नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बघणार आहोत आशा वर्कर्सनी पुकारलेल्या राज्यव्यापी संपासंदर्भातली बातमी. राज्यभरातल्या आशा सेविका आजपासून संपावर जातात. गेल्या वर्षभर सातत्यानं निवेदन देऊनही सरकारनं याबद्दल दखल घेतली नाही असा आरोप या सगळ्या सेविकांनी केलाय. या आशा सेविकांबद्दल ग्रामीण भागातल्या कोरोना नियंत्रणात आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे आणि त्यामुळे त्यांच्या संपामुळे ग्रामीण भागात कोरोनाचा फैलाव पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. दिवसाला 12-12 तास काम करूनही केवळ 35 रुपये मानधन दिलं जात असल्याचं आशा वर्कर्सनी सांगितलंय. कोरोना काळात करत असणाऱ्या कामांसोबतच त्यांना नियमितपणे नेमून दिलेली 72 पेक्षा जास्त कामं देखील करावी लागतात. आशा सेविकांचं शाब्दिक कौतुक होतं, मग आर्थिक मदत का मिळत नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. आणि सकाळपासून आम्ही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या आशा सेविकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि सरकार दरबारी त्यांची हाक पोहोचवण्याचा हा News18 लोकमतचा प्रयत्न आहे. आणि यानंतर आपण बघणार आहोत औरंगाबादमधून आशा सेविकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया News18 Lokmat समोर व्यक्त केल्या. यावेळी धक्कादायक माहिती देखील समोर येते. बघूयात आमचे औरंगाबादचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी या आशा सेविकांशी साधलेला संवाद.
की या आशा workers किती रुपयावर काम करत असल्याची कल्पना आहे? फक्त 1000 रुपये महिना. 1000 रुपये महिना म्हणजे दररोज 30 ते 32 रुपये यांना रोज आहे. म्हणजे एक वेठबिगारी करणारा माणूसही 300-400 रुपये घरी घेऊन जातो, मात्र या महिलांना 33 रुपयासाठी सर्वेक्षण करावं लागतात. कोरोनाचे पेशंट शोधण्यासाठी त्यांच्यावर दबाव बांधला जातो. कोरोनाच्या पेशंटमध्ये या वावरतात, जीवाचा धोका आहे, त्याही पॉझिटिव्ह होऊ शकतात. या सगळ्या गोष्टी असून सुद्धा मुख्यमंत्री फक्त तारीफ करतात, पैसे काही देत नाहीत. या ताई आहेत माझ्यासोबत आशा वर्कर, यांनी जो अनुभव सांगितला तो पुन्हा मी त्यांना सांगायला सांगतो. काय म्हणतात तुम्ही सर्वेला त्यावेळेस जाता व्यापाऱ्यांचा सर्वे करायला, त्यावेळेस व्यापारी तुम्हाला कसं वागवतात?
व्यापाऱ्यांनी जेव्हा आम्हाला व्यापारी वर्गाचं सर्वेक्षणाचं काम दिलं की तुमच्या एरियात जेवढा व्यापारी असेल त्यांचं सर्वेक्षण करा, तर आमचा हा इंडस्ट्रीज एरिया असल्यामुळं एका एका आशा वर्करकडं 5-5 हजार लोकसंख्या आहे, तर एका एका आशाकडं जवळपास 80 ते 90 व्यापारी लोक सर्वेक्षणासाठी निघालेले आहे. तर व्यापारी वर्गांनी असे सांगितले की जोपर्यंत कोरोना चालू होता तोपर्यंत कोणी फिरकलं नाही, 2 दिवस दुकान उघडून झाले असता लगेच आशा वर्कर आमच्या दुकानामध्ये येऊन लगेच सांगताय की अँटीजन RT-PCR तुम्हाला कंपल्सरी आहे, नाही तर 8 दिवसानंतर दुकान उघडले जाणार नाही. तर व्यापाऱ्यांनी आम्हाला पाहिजे तशी वागणूक न मिळाल्यामुळं आम्ही वरिष्ठांना कळवलं की व्यापारी आम्हाला पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही. तर त्यांनी सांगितलं ती जबाबदारी फक्त तुमचीच आहे की व्यापारी लोक कसे तुमच्याकडून RT-PCR साठी येतील.
हे 33 रुपये रोज यांना पडतो.
यांना अधिकारी काय ब्लॅकमेल करतात याची कल्पना आपल्याला नाही. अधिकारी यांना ब्लॅकमेल करतात की रोज 2 पेशंट आणायचे, सर्दी खोकला ताप असलेले. आता या लोकांनी कुठं शोधायचे आणि कसं? या डॉक्टर पण नाहीत, या मदतनीस आहेत, ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या महिला आहेत. म्हणजे किती अन्यायकारक यांच्यावर काम होत आहे. काय तुमच्याकडे टार्गेट दिलेलं असतं आणि अधिकारी काय म्हणतात?
टार्गेट तर हे दिलेलं असतं की तुमच्याकडनं हे पेशंट निघालेच पाहिजेत. तर मग जिथं आम्ही सर्वे करायला जातो तिथं लोक आम्हाला अशी दारातसुद्धा उभे करते नाही. आले की लगेच असे हात वरून करून सांगतात आम्हाला ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही. आणि अक्षरशः काही काही वेळेस तर आम्हाला त्यांना तोंडाला तोंडसुद्धा द्यावं लागते, तरी ऐकत नाही. पण वरिष्ठ आम्हाला इतके दबाव आणतात की आम्हाला ते काढावंच लागतात. पण मग बळजबरी आम्ही काढून लोकांचा मारही खाणार नाही ना. आणि एवढं काम करून सुद्धा आम्हाला त्याबद्दल मोबदलाही मिळत नाही. निदान आमचं म्हणणं आहे सरकारला की आम्ही जेवढं काम करतो त्याचा आम्हाला तेवढा मोबदला तरी द्यावा, आम्हाला त्याचा सामावून घ्यावे आणि आम्हाला कामाचा दर्जा द्यावा, कामगाराचा दर्जा द्यावा, हीच आमच्या सरकारला विनंती आहे.
बरं, मला एक सांगा ताई, एवढं सगळं तुम्ही रिस्क घेऊन काम करता, तुम्हाला सगळं साधनं देतं सरकार? पीपी किट असेल, मास्क असेल, हे कुठून आणतात?
नाही सर, आम्ही आतापर्यंत ह्या पीपी किटचा आणि मास्कचा उपयोग केला पण नाहीये. आम्ही फक्त आमची जबाबदारी काय आहे, आम्ही पूर्णपणे पार पाडलेली. आज फक्त NM नंतर येते, कुणी उशिरा येते, कुणी MPW उशिरा येते. आम्ही आमच्या सकाळचे जे टाईम आम्हाला दिलेला आहे 9 ते 1चा, आता आमच्या टायमाचं काही बंधन नसतं. आम्ही 9 ते 2 पर्यंत 3 पर्यंत काम करतो. पीपी किटचा आम्ही त्या बघत नाही त्यांची वाट की आम्हाला पीपी किट द्यायला पाहिजे. आम्ही प्रत्येक शासनाने जे ते आम्हाला निर्णय दिलाय की यांना हे काम करायलाच पाहिजे आणि इमानदारीने आम्ही ते काम पूर्ण करतोय. पण आमच्यावर तशी वेळ येत नाही. ज्यावेळेस शासनाला आम्हाला मानधन द्यायची वेळ येते त्यावेळेस शासन झोपीचा सोंग घेऊन झोपतंय. आज प्रत्येक वेळेस आम्ही 5 वर्षापासून आमच्या ज्या मागण्या आहेत शासनाने आतापर्यंत एकही पूर्ण केलेल्या नाही, पण अशा कुठेही कमी पडलेले नाही. आज एवढ्या कोविडची वेळ आमच्यावर आली, आमचा जीव आमच्या धोक्यात घालून आम्ही बाहेर पडतोय, आमच्यावर हल्ला होतोय, पण आम्ही माघार कधीच घेतली नाही. आमचं निमोटपणे आम्हाला जे शासनानं काम दिलेत ते आम्ही सगळ्यांना जबाबदारी आमची पार पाडलेली. आज एकही आशा किंवा कोणत्या आमच्या जेवढ्या औरंगाबादच्या आशा आहेत 333, त्याच्यातली एकही आशा कोविडच्या टायमाला सुट्टी घेऊन घरी राहिलेली नाही. तिला आजार होत नाही का, तिचं दुखत नाही का, तिला सगळा त्रास होतोय.
का आता माघार घेणार नाही तुम्ही?
आता आम्ही माघार घेत नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तुम्ही आम्ही शासनाला आम्ही तेच सांगितलंय, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा संप असाच ठेवणार आहे कायमस्वरूपी.
निश्चितच आपण बघितलं, भावना अगदी संतापाच्या आहेत. का संतापाच्या भावना असू नये? केवळ 30 ते 32 रुपयावर रोज पडणाऱ्या या महिलांना महिन्याला फक्त 1000 रुपये भेटतात आणि या 1000 रुपयामध्ये त्यांना मिळतं काय? तर लोकांकडून अपमानास्पद वागणूक, लोकांकडून हल्ले आणि लोकांकडून हेळसांड. दुसरी महत्त्वाची गोष्ट की 1000 रुपये महिना सरकार यांना देतं मानधन, मात्र या महिला कोविडच्या पहिल्या फ्रंट वर्करमध्ये आहेत, प्राईम वर्कर आहेत, ज्या पॉझिटिव्ह लोकांशी डील करतात, त्यांना पीपी किट नाही, त्यांना मास्क नाही, कसल्याही पद्धतीची सुविधा नाही. मग आशा वर्कर्स का पेटून उठू नये? निश्चितच आशा वर्करांनी पेटून उठलं पाहिजे आणि सरकारकडे यांच्याकडे लक्ष जर सरकारने दिलं नाही तर त्यांनी आपल्या पद्धतीनं आपल्या पदरात पाडून घेण्याचा त्यांना अधिकार सुद्धा आहे.
औरंगाबादमधल्या आशा सेविकांचा हा उद्रेक आपण बघितला. त्यांच्या कामाची थट्टा होतीये का, चेष्टा होतीये का, असाच प्रश्न त्यांच्या उद्रेकातून उपस्थित होतोय, कारण त्यांच्या कामाचं मोल हे त्यापेक्षा निश्चितच अधिक असायला हवं. या आशा सेविकांच्या मागण्यांबद्दल सरकारकडून सहानुभूतीनं विचार सुरू आहे आणि त्यांनी कोरोनाची स्थिती समजून आंदोलन करू नये असं आवाहन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलंय.
आशा वर्कर्सच्या संदर्भात माझी अतिशय सविस्तर चर्चा MB Patil नावाच्या ज्या त्यांचे ट्रेड युनियनचे अध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर फार सविस्तर चर्चा झाली. त्या चर्चेच्या अंती झालेल्या चर्चेच्या अंती असं ठरवण्यात आलं की कुठलंही आंदोलन करणे नाही, कुठलंही संप करणे नाही आणि ज्या ज्या काही मागण्या त्यांनी केलेल्या आहेत त्यावर राज्य शासन योग्य आणि उचित निर्णय घेईल. हा काही वेळ जिथे कोरोना आहे, जिथे थर्ड फेज उंबरठ्यावर आहे, थर्ड वेव ही उंबरठ्यावर आहे, सांगता येत नाही की थर्ड वेव येऊ शकते. अशा वेळेस आशा वर्कर्स सारखे ज्या काही हे आहेत, एवढ्या सेन्सिटिव्ह आमच्या 60,000 वर्कर्स आहेत, त्या ठिकाणी अशा आशा workers कधीही असं करणार नाहीत याचा मला विश्वास आहे.
मला बघ की माझी कमीत कमी.
आणि त्यामुळे माझी जी संघटनेच्या लोकांशी चर्चा झालेली आहे त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं होतं आणि मला सांगितलं होतं आम्ही हे करणार नाहीत. त्यानंतर पुन्हा जर ते करत असतील तर मला वाटतं ते फार चुकीचा विषय होईल, कारण माझ्याशी 100% सविस्तर चर्चा झाली, माझे मिनिट्स आहेत, मिनिट्स ऑफ the meetings आहेत ह्या सगळ्या लोकांबरोबर झालेल्या चर्चेच्या अंती.
टाकू नको रे अंगावर. तोंडात डोळ्यात.
असं आवाहन आता मंत्र्यांनी केलेलं आहे. पण अपुऱ्या साधनांमध्ये देखील आपला आणि आपल्या कुटुंबियांचा जीव धोक्यात घालून घरोघरी पायपीट करून कोरोना संसर्ग रोखणाऱ्या आशा सेविकांनी अखेर आंदोलनाचा पवित्रा उगारलेला आपण बघतोय. अकोल्यात देखील तब्बल 1,500 आशा सेविकांनी संप पुकारलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव यांनी.
ताई, मला सांगा, आशा वर्करांचं आता तुम्ही आज राज्यव्यापी आंदोलन आहे, काय मागण्या होत्या आशा वर्करांच्या आणि काय काम करावं लागत होतं?
शासनाने कोविड काळामध्ये त्यांना 5,000 रुपये मानधन घोषित केलं होतं, पण अजूनही त्यांना त्यांचं मानधन मिळालेलं नाही आहे. त्याचबरोबर त्यांना जे तोडपुंजी मानधन जे मिळते ते फक्त कामाच्या बेसवर मिळतं. जसं टीबीचा पेशंट जर त्यांनी चांगला केला तर त्यांना 300 रुपये मिळतात. डिलिव्हरीचा पेशंट जर ते घेऊन आले तेही BPL मधला असला तर त्यांना 500 रुपये मिळतात. अशा तुटपुंज्या मानधनामध्ये आज माझ्या आशा वर्कर काम करत आहेत. म्हणून आज राज्यभर सर्व आशा वर्करांनी संप पुकारलेला आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये 1,500च्या वर आशा वर्कर काम करत आहेत आणि अतिशय गरीब परिस्थितीमधून त्या आलेल्या आहेत. म्हणून आज आम्ही राज्य शासनाला विनंती करतो, केंद्र शासनाला विनंती करतो की जोपर्यंत आमची आशा वर्कर ही आर्थिक दृष्टीने प्रबळ होणार नाही तोपर्यंत. आणि आज हे जे कोविडसारखं एक महाभयंकर संकट, त्या संकटाला सोबत घेऊन त्या काम करत आहेत. म्हणून आम्हाला शासनाला कळवायचं आहे की आमच्या आशा वर्करांना किंवा किमान 7,000पर्यंत मानधन मिळावं, त्याचबरोबर गटप्रवर्तकांना सुद्धा 20,000पर्यंत मानधन मिळावं आणि ज्या GNM आहे, ANM आहेत यांना जी शासन सेवा पुरवतो, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी जे आहेत ती सेवा आमच्या आशा वर्करांना द्यावी. त्याकरिता आज अकोला जिल्ह्यामध्ये सर्व आशा वर्करांनी घरी बसून हा संप पुकारलेला आहे.
Kundan Jadhav, News18 Lokmat, Akola.
तर गेली 1.5 वर्ष कोरोनासारख्या कठीण काळात आशा सेविका काम करतायत मोठ्या प्रमाणात, पण शासनानं या कोरोना योद्ध्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याची खंत आज राज्यात व्यक्त होतीये. ना आरोग्य सुरक्षा ना योग्य मानधन अशी त्यांची परिस्थिती आहे. आमचे प्रतिनिधी अनिश शेख यांनी मावळमधल्या बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयातून या आंदोलनाबद्दलचा घेतलेला हा आढावा बघूयात.
आंदोलन करणाऱ्या आशा सेविकांसोबतचे जनरल सेक्रेटरी आहेत. दादा, मागील 8 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री यांनी आशा सेविकांबद्दल जे आहे ते चांगले उद्गार केलेले होते की आशा सेविका हे जे आहेत त्या आरोग्य सेवेचा कणा आहे, परंतु 8 दिवसानंतरच आता आपल्यावर आंदोलनाची वेळ आलेली, नेमकं काय कारण आहे?
असं आहे बघा, मुख्यमंत्र्यांनी जे आशा स्वयंसेवाचा संवाद साधला तो संवाद एक आजाराविषयी होता, जो पुढील तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलावर जो आजार येणार आहे त्या जास्त त्याच्यावर भर द्यायचा होता आणि त्याचं ट्रेनिंग होतं, त्याच्यामध्ये ते संवाद साधला. आणि संवाद याच्यासाठी साधला की आशांनी ते स्तुती केली तर काम करत राहावं, परंतु ते स्तुती करत असताना फक्त पाठीवर हात ठेवला म्हणून काय पोट भरत नाही किंवा संसार चालत नाही. त्या दृष्टीनं राज्य सरकारनं त्या आम्हाला हे करायला पाहिजे होतं की आम्ही तुम्हाला काम देतोय, तुम्हाला मोबदला पण देऊ, परंतु त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी काहीही सांगितलेलं नाही.
सर, गेले 1.5 वर्ष झालं आम्ही कोविडच्या रुग्णांना जी सेवा देतोय, या सेवेमध्ये आम्ही आजपर्यंत कुठेही कमी पडलेलो नाही. झोपडपट्टी असू दे किंवा सुधारित एरिया असू दे, घर घर जाऊन आम्ही रुग्णांना सेवा दिल्यात. पण या सेवा देत असताना शासन आमच्यासाठी काहीतरी करेल म्हणूनच आम्ही पण हे रुग्णांचा सेवा करतोय, पण शासनानं आमच्याकडे अजूनही लक्ष दिलेलं नाही.
आम्ही आमची स्वतःची मुलं बाळं सोडून जातो, आम्हालाही घरात असतात विचारणारे, तरी पण आम्ही म्हणतो समाजसेवा चांगली असते. एवढं करूनही आम्हाला त्याचा मोबदला भेटत नाही, तरी पण चला जाऊ द्या, आरोग्यसेवा ही करतो आम्ही. गरीब असू, कोविडच्या पॉझिटिव्हच्या डायरेक्ट ऑक्सिजन लेवल वगैरे सगळं अगदी त्यांचं आम्ही तपासणी केल्यासारखी करतो, मेडिसिन घ्यायची सांगतो.
घरोघरी आम्ही जाऊन सर्वे केलेले आहेत, लोकांचे ऑक्सिजन लेवल, टेम्परेचर घेतलेले आहेत, पण जो दिवस जात होता त्या मानाने सरकारने आम्हाला योग्य तो मोबदला द्यावा. आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी आमची सरकारला विनंती आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजचं न्यूज 18 लोकमतसाठी अनिश शेख, मावळ.
मावळनंतर बातमी आहे नागपूरमधली. 2600 आशा सेविका या बेमुदत संपात तिथून सहभागी झाल्यात आणि त्यांचे प्रश्न आणि मागण्या काय आहेत हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी नागपूरचे तुषार कोहळे यांनी.
नेमक्या या आशा वर्करच्या काय मागण्या हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मला एक सांगा की तुम्ही आजपासून आंदोलन करत आहे, खरं तर कोविड काळ आहे, याच काळात तुम्ही आंदोलन करत आहे, का बरं तुम्हाला हे आंदोलनाचं पाऊल उचलण्याची वेळ आली?
कारण आमचे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकार पूर्ण करत नाही आहे आणि त्या मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. कारण या कामामध्ये आमच्या सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे आणि आम्ही सगळे काम करायला तयार असताना सुद्धा सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि लक्ष देत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं आणि संपामध्ये उतरावं लागलेलं आहे.
मला एक सांगा, कोविड काळात कशा प्रकारचं काम केलं तुम्ही?
आम्ही टेम्परेचर घेतले, घरोघरी जाऊन ऑक्सिजन लेवल मोजण्यात आलं, त्याच्यानंतर घरोघरी जाऊन गोळे वाटप करण्यात आल्या. ह्या सगळे सर्वे सुद्धा करून सरकार आमच्याकडले दुर्लक्ष करत, माहिती गोळा केली आणि आम्ही पूर्ण डाटा सरकारला दिला असताना सुद्धा सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
सध्या किती मानधन मिळतं आणि तुमची काय अपेक्षा आहे?
आता आम्हाला सध्या 4000 मानधन, वाढीव मानधन 2000 आहे आणि 1500 अगोदर मिळायची, आता असं मिळून 4000 आमचं मानधन मिळत आहे. परंतु याच्यामध्ये आमचं भागत नाही, कारण आमचा परिवार रस्त्यावर आलेला आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये आमचे घरचे माणसं सुद्धा कामावर गेलेले नाही, घरी असल्या कारणाने आमचं घर चालू शकत नाही आणि त्या आमचा सगळा भार, घराचा सगळा भार आमच्यावर आलेला आहे.
मला एक सांगा, तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत तुमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं होतं?
बघा, मागच्या वेळी जी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झालेली होती त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नव्हते, पण सरकारमध्ये हे होते. त्यावेळेस त्यांनी चर्चा केली होती की आम्ही फडणवीस बरोबर चर्चा करतो मी आणि तुमच्या मागण्या योग्य आहेत, तुम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, ही भाषा ते त्यावेळेस बोलले. परंतु सध्याची स्थिती अशी आहे की मुख्यमंत्री ते स्वतः बनले, त्यांनी हे बोलले की मी जानेवारी महिन्यापासून त्यांना मानधनवाढ देईल याबद्दल बोलले. कोरोना आल्यानंतर जेव्हा सरकारी नशा समजा चढला, म्हणजे सरकारमध्ये येण्याच्या नशा चढला, अशासारखी त्यांची वागणूक आहे.
मला एक सांगा, कोविड काळामध्ये काही आशा वर्करचा मृत्यू झाला, नागपूरमध्ये देखील आशा वर्करचा मृत्यू झाला, नागपूरला किती आशा वर्करचा मृत्यू झाला आणि त्यांना काही मदत शासनाने केली का?
हे बघा, जेव्हा कोविडचं काम सुरू झालं मार्च 2020पासनं हे कोविड प्रकरण महामारी देशामध्ये आली. आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या आशांनी माझं कुटुंब माझी जबाबदारी आपलं कुटुंब सोडून पार पाडली, या कामामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 4 आशांचा मृत्यू झाला, 2 गटप्रवर्तकाचे, 6 कर्मचारी आरोग्य खात्याचे म्हणजे या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना गेलेत. यांना केंद्र सरकारने 50 लाखाचा विमा कवच देऊ असं पत्र काढलेलं आहे, पण जी कारवाई करायला पाहिजे प्रशासनाने ती कारवाई अद्यापही केलेली नाही. कालच आम्ही कलेक्टरांना भेटून हे पत्र दिलेलं आहे की जे मृत्यू पावलेले कोविड योद्धा म्हणून तुम्ही ज्यांचा सत्कार करताय, पण जे गेले त्यांच्या परिवाराला जी मदत विमा कवच द्यायला पाहिजे ते सरकारने दिलेलं नाही.
नेमकं तिसऱ्या लाटेसाठी काय काम करत आहे?
आता तिसरी लाटचं असं म्हणतात सर की मुलांवर येऊन राहिले, तर मुलांची म्हणजे लसीकरण पूर्ण केलं पाहिजे, त्यांची कशी काळजी घ्यायची आणि मुलांना बाहेर नाही येऊ द्यायची, असं आम्ही एरियामध्ये नाही का काय एरियामध्ये सर्वे करून राहिलो आणि नाही का जनजागृत करून राहिलो एरियामध्ये.
सर्वे
हो.
तर आपण बघू शकतो की जर का बघायचं झालं तर महाराष्ट्रातल्या साधारण 72,000 आशा वर्कर आहे आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहे. जर का शासनाने लवकर यातून तोडगा काढला नाही तर निश्चितच पुढील काळासाठी जर का बघायचं झालं, ज्याला आपण तिसरी वेव म्हणतो, त्या तिसऱ्या वेवची तयारी करताना त्याचा मोठा परिणाम आपल्याला आरोग्य यंत्रणेवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सरकार यातनं कशा प्रकारे तोडगा काढतं आणि कशा प्रकारे लवकरात लवकर हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न करतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह तुषार कोळे, News18 Lokmat, Nagpur.
त्यामुळे राज्यभरातल्या आशा सेविकांच्या व्यथा न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. यानंतर एक ब्रेक घेऊन इतरही बातम्यांचा आपण पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर आपण बघणार आहोत, गुजरातमध्ये आता लसीकरणाचा वेग वाढवण्यात आलाय. आताच्या विजय रूपानी सरकारतर्फे संपूर्ण राज्यभरात जवळपास 1200 लसीकरण केंद्र उघडण्यात आली आहेत आणि त्यामुळे लसीकरणाबद्दल तरुणांमध्ये असलेला उत्साह कायम राहील आणि लसीकरण मोहिमेचं लक्ष्य देखील गाठता येईल हा त्यामागचा उद्देश आहे.
लसीकरणाबाबत तरुणांमध्ये उत्साह. लसीकरण केंद्रांवर तरुणांची होतीये गर्दी. गुजरातमध्ये 1200 केंद्रांवर लसीकरण. लस घ्या आणि सुरक्षित व्हा. ज्या काळात अफवा आगीसारख्या पसरतायत आणि लसीबद्दल संशय निर्माण केला जातोय, त्याच काळात अशी दृश्य समाधान देतायत. ही दृश्य आहेत अहमदाबादच्या ग्रामीण भागातल्या लसीकरण केंद्राची. या लसीकरण केंद्रावर तरुणांची लस घेण्यासाठी गर्दी उसळली आहे.
हम लोगों के शुरू हुई है 18 से 44 की और ये प्रथम डोज है बोलुंद्रा के PHC में और बहुत अच्छा है क्योंकि यहाँ पे सोशल डिस्टेंस है, 2 मीटर के अंतर में सब लोग खड़े हुए हैं और ये जो है प्रथम डोज वो सबके लिए नॉर्मल है, कोई घबराने की बात नहीं है और युवान सब आए हुए हैं।
कुणी लस घेतंय तर कुणी लस मिळावी यासाठी लसीकरण केंद्राबाहेरील रांगेत उभा आहे. एवढंच नाही तर कित्येक जण ऑनलाईन नोंदणीही करतायत, जेणेकरून लवकरात लवकर त्यांना लस मिळू शकेल.
तो तमाम जिलाओं में आज से चालू है, 20-20 सेंटरों पर खुला है। तो वो रसी लेने के लिए तमाम लोगों को लोग वहाँ पे जाएंगे तो रसी लेंगे तो अच्छे रहेंगे और सुरक्षित भी रहेंगे.
तरुणांच्या याच उत्साहाचा वापर लसीकरणाच्या मोहिमेसाठी करून घेण्याचा गुजरात सरकारचा प्रयत्न आहे. हेच कारण आहे की मुख्यमंत्री विजय रुपाणी यांनी कोरोनाचं संक्रमण रोखण्यासाठी काही महत्त्वाची पावलंही उचललेली आहेत. गुजरातच्या सर्व जिल्ह्यांमध्ये 18 ते 44 वयोगटातल्या नागरिकांना निःशुल्क लस मिळावी यासाठी 1200 लसीकरण केंद्र सुरू केली गेलेली आहेत.
યુવાનોમાં વેક્સિન લગાવવાનો ભારે ઉત્સાહ છે. એને ધ્યાનમાં રાખીને તમામ જિલ્લાઓમાં વેક્સિન લાગશે. લગભગ 1200 કેન્દ્રો ઉપર.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनं हे स्पष्ट केलंय की जे लस घेतील तेच सुरक्षित राहतील, कारण लस हीच संजीवनी आहे. आणि म्हणूनच जेव्हा लस उपलब्ध असेल तेव्हा लस अगदी बिनधास्तपणे घ्या. Bureau report, News18 network.
आणि नेटवर्क 18 आणि फेडरल बँकेचा उपक्रम असलेली संजीवनी गाडी भारतभरातल्या कोविडग्रस्त जिल्ह्यातून फिरतीये. आपणही लसीकरणाबद्दलच्या आमच्या संयुक्त मोहिमेला भरभरून पाठिंबा द्या. लसीकरणाचं महत्त्व अधोरेखित आपण या माध्यमातून करतोय. बघूयात ही संजीवनीची गाडी आत्ता कुठे आहे.
टीका लगा ओ जरा टीका लगा, जब अपनी बारी आए टीका लगा. हो ये जो ढाल सी है वो कमाल सी है, संजीवनी आई यहाँ. टीका लगा ओ जरा टीका लगा, ओ जरा टीका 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 टीका. लगाया क्या?
नेटवर्क 18 प्रत्येक भारतीयाला कोविड-19 प्रतिबंधक लस मिळेल याची खात्री करण्यासाठी मदत करू इच्छिते आणि त्याचबरोबर लसीकरणाबद्दलची जागरूकता वाढवण्यासाठी फेडरल बँक आणि नेटवर्क 18 संयुक्त विद्यमानं राबवत असलेल्या Sanjeevani a shot of life या उपक्रमात तुम्ही देखील सहभागी व्हा, जेणेकरून लसीकरणाबद्दलची जागरूकता आणखीन वाढू शकेल. अधिक माहितीसाठी हेल्थ एक्सपर्ट अपोलो 24/7 आणि लॉग ऑन करा moneycontrol.com/sanjeevani इथे देखील. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. जाताना एक महत्त्वाचं आवाहन, मास्क वापराबद्दलचं. नाक आणि तोंड पूर्णपणे कव्हर होईल अशा पद्धतीनं मास्कचा वापर करा आणि न्यूज 18 लोकमतच्या बातम्या यूट्यूब चॅनलवर देखील आमच्या सबस्क्राईब करा. पहा फक्त News18 Lokmat.